संविधान, लोकशाही आणि संविधानिक संस्था वाचविण्यासाठी जनजागृती पदयात्रा निघाली आहे. महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात निघालेल्या या पदयात्रेत सामील होण्यासाठी एक ऑक्टोबरला चंद्रपूरहून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. ही रॅली बुधवारी चंद्रपूर शहरातील गांधी चौकातून सेवाग्रामला रवाना झाली. ऑल इंडिया प्रोफेशनल काँग्रेसच्या माध्यमातून ही बाईक रॅली काढण्यात आली. या बाईक रॅलीत खासदार प्रतिभा धानोरकर, चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार सुभाष धोटे, चंद्रपूर शहर काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष रितेश तिवारी यांच्यासह पदाधिकारी व काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते. देशात सध्याचे राजकीय आणि सामाजिक वातावरण दूषित झाले असून लोकशाहीला धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर ही पदयात्रा महत्त्वाची मानली जात आहे.